नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये अंकुश आता घरातील सर्वांना अबोलीच्या मनात असलेल्या संशयाबद्दल सांगतो. तेव्हा राघू चिडूनच म्हणते, म्हणजे दादा तुलाही वाटतंय का हे सगळं आम्ही करत होतो, मी केलंय का हे सगळं? तर आजी देखील म्हणते की घे आता माझं नाव घे, मला नाही येणार राग. तेव्हा अंकुश सर्वांना समजवण्याचा प्रयत्न करत असतो. अबोली तिथे येते, तिला सगळा प्रकार लक्षात येतो आणि ती सगळ्यांचीच हात जोडून माफी मागत म्हणते की मला कळलंय आता हे असं काहीही नाहीये. तेव्हा अंकुश म्हणतो, अबोली काल जेव्हा तू मला हे बोलली होतीस ना, खरं तर तेव्हाच मला खूप हर्ट झालेलं, परंतु तेव्हा मी काही बोललो नाही. आणि जर का तुझ्यामुळे आजी, राघू, काका कोणीही दुखावणार असेल ना, तर आता त्यापुढे तुझं मन जपायलाही मला जमणार नाही. तर अबोली आता गयावया करतच बोलते, आई अहो मला असं नव्हतं म्हणायचं, प्लीज मला माफ करा, हवं असल्यास शिक्षा द्या मला, परंतु असं वागू नका. तेव्हा रमा म्हणते, तुला कशी शिक्षा देणार, तुला शिक्षा दिली तर अंकुशला राग येणार. तेव्हा अंकुश रमाला म्हणतो, रमा मला काही राग वगैरे येणार नाही, तुला जी शिक्षा द्यायची ना ती दे अबोलीला. माधव काका देखील म्हणतात की मलाही असंच वाटतंय की आता अबोलीला शिक्षा तर मिळायलाच हवी. रमा देखील म्हणते की ठीक आहे, आज आपल्या मनात काय आहे ना ते हिला सांगूनच टाकू. आणि ती आता खोलीत जाते. अबोली दुःखी होत मनाशी विचार करते, अचानक घरातलं वातावरण कसं बदललं, हे सगळं ना माझ्यामुळे झालंय. आणि ते सगळ्यांना समजवण्याचा खूपच प्रयत्न करत असते, परंतु रमा आता बाहेर येते, अबोलीला खुर्चीत बसायला सांगते आणि त्यानंतर तिच्याकडे एक बॅग देऊ करते. तर राघू म्हणते की अगं वहिनी, मी तुझी नणंद आणि आई तुझी सासू आहे ना, हे विसरू नकोस. अबोली गयावया करत तिला समजवायला जाते, परंतु रमा तिचं काही ऐकतच नाही आणि तिला आधी ती पिशवी उघडायला सांगते. अबोली जेव्हा ती पिशवी उघडून पाहते, त्यात कायद्याच्या अभ्यासाची काही पुस्तकं असतात आणि ते पाहताच अबोलीला तर आनंदाचा धक्काच बसतो. तर अंकुश, रमा, राघू सर्वच जण तिच्यावर खूप हसत असतात. सर्वांनीच मिळून अबोलीची मस्करी केलेली असते. तर खुश होत रमाला प्रेमाने मिठी मारते. त्यानंतर आजी, रमा काकांचे पाया पडून आशीर्वाद घेते. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू असतात. अंकुश येऊन प्रेमाने तिला म्हणतो की अगं तू नसताना आम्ही चर्चा केली आणि आम्हा सगळ्यांचं एकमत झालं की तू कायद्याचा अभ्यास पुन्हा सुरू करायला हवास. की आता आम्हाला लवकरच तुला मोठी वकील झालेलं पाहायचं आहे आणि म्हणूनच अबोली आता तू कसलाही विचार करू नकोस, आम्ही सगळेच तुझी मदत करू, आम्हाला लवकरच तुला एक मोठी वकील झालेलं पाहायचं आहे असं अंकुश प्रेमानेच म्हणतो. अबोली खूपच इमोशनल होते आणि रडायला लागते. तेव्हा रमा म्हणते की अबोली अगं आता तू तुझं ध्येय पूर्ण कर, आजवर आम्हा सगळ्यांसाठी तू स्वतःचं ध्येय बाजूला ठेवलंस. आणि त्यानंतर अबोली आता हसतच मान डोलावते आणि जाऊन देवाला नमस्कार करते. अबोली मनोभावे देवाला नमस्कार करत असते आणि तेव्हाच अंकुश जाऊन पटकन तिचा काळा कोट घेऊन बाहेर येतो आणि हळूच मागणं तिच्या अंगावर टाकतो. अबोली इमोशनल होत त्याच्यावरनं हात फिरवत असते. अंकुश आग्रह करत तिला तो कोट चढवतो. अबोलीने काळा कोट आता घातलेला असतो. राघू हसतच जाते आणि पटकन आरसा घेऊन बाहेर येते. अबोली जेव्हा स्वतःला काळ्या कोटमध्ये पाहते तिच्या चेहऱ्यावर गोड असं हसू असतं. अंकुश, अबोली, घरातील सर्वच जण खूप खुश असतात. त्यानंतर अंकुश म्हणतो की अबोली, या काळ्या कोटातनं तू खूप छान दिसतेस. माझ्यामुळे तुझं हे स्वप्न अपूर्ण राहिलं. तुझ्याशी खूप चुकीचं वागलो. आधी मी तुला वकील बनण्यासाठी परावृत्त केलं आणि नंतर मीच तुला थांबवलं अबोली, परंतु आता मला तुला वकील झालेलं पाहायचं आहे. आता हे फक्त तुझं नाही तर आपलं स्वप्न आहे. या वर्षात माझी अबोली वकील बनणार. तेव्हा अबोली देखील विश्वासानेच म्हणते, होय सर, मी आपलं स्वप्न नक्की पूर्ण करील. त्यानंतर अंकुश अबोलीला म्हणतो की लक्षात ठेव, माझं ना या काळ्या कोटवालीवर प्रेम आहे, म्हणून जर का माझं प्रेम असंच अबाधित राहावं असं वाटत असेल ना तर लगेच अभ्यास कर आणि वकील बन. तेव्हा अबोली ही हसतच होकार देते आणि त्यानंतर सर्वच जण आता आनंदाने एक फोटो क्लिक करतात. तर काही वेळानंतर अबोलीने आता अभ्यासाला सुरुवात केलेली असते. आता अंकुश तिकडे येतो आणि प्रेमानेच केली अभ्यासाला सुरुवात असं विचारतो. तेव्हा अबोली होकार देते आणि इमोशनल होत म्हणते की सर, आज तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने मी वकील होण्याचं स्वप्न पाहतेय, परंतु सगळ्यात आधी तर हे स्वप्न तिने पाहिलं होतं. मी वकील व्हावं हे तर तिचं स्वप्न होतं. आज तिची खूप आठवण येते सर. अबोली सोनियाबद्दल बोलत असते. अंकुश म्हणतो आलं लक्षात, आणि तो आता अबोलीला घेऊन सोनियाच्या ऑफिसच्या बाहेर येतो. ऑफिसला कुलूप असतं आणि त्या ऑफिसचा मालक काही अंकुशचा फोन उचलत नसतो. तेव्हा अबोली म्हणते हरकत नाही सर, आपण थोडा वेळ ना इथेच बाहेर बसूयात. आणि ते दोघेही आता तिथेच बाहेर बसतात. अबोली सोनियाबद्दलच्या काही जुन्या आठवणी सांगत असते आणि बोलते की सर, एकदा तर ना ती चावीच घरी विसरली, मग ना अशा वेळी आमचा एक जुगाड असायचा. अबोली आता ऑफिसच्या दुसऱ्या दरवाजाजवळ अंकुशला घेऊन येते आणि कुंडीखाली तिथे लपवलेली चावी दाखवत म्हणते की याची चावी ना आम्ही इथे ठेवायचो, हे ना कुणालाच माहिती नसायचं. आणि विचार करत बोलते की सर, आपल्या घराला सुद्धा असा दुसरा एखादा दरवाजा असेल का? जर असेल तर तो बहुरूपी तिथूनच आत बाहेर करत असेल. तेव्हा अंकुश म्हणतो अगं चाळीतील काही घरांना असे दरवाजे आहेत, परंतु आपल्या घराला नाहीये. तेव्हा अबोली म्हणते आणि सर, हे कसं शक्य असेल? तो तिथेच कुठेतरी लपत असेल का? ती मनवा त्याला मदत करत असेल का? आपली कोणी नातेवाईक आहे का मनवा, किंवा चाळीत अशी एखादी मनवा नावाची व्यक्ती होती का? असे अनेक प्रश्न ती आता अंकुशला विचारू लागते. अंकुश काही तिच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. या सगळ्याचा विचार करू नकोस असंच सांगतो. अबोली मात्र म्हणते की या सगळ्या गोष्टी जुळून पाहिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
त्यानंतर काही वेळाने ती घरी आलेली असते. अबोली अभ्यास करत असते. राघूला स्वयंपाकाच्या काही गोष्टी सापडत नसतात. ती अबोलीला आवाज देऊन बोलावते. त्यानंतर रमाचं डोकं दुखत असतं. अबोली तिची देखील काळजी घेत असते. तर रात्री आता नीता धूप जाळत असते आणि तिने टी व्हीचा आवाज देखील मोठा केलेला असतो. अबोली तिला मी अभ्यास करते, आवाज कमी करा अशी विनंती करते, परंतु नीता चिडूनच म्हणते, हे तुझ्यामुळेच होतंय, तूच त्या बहुरुप्याला पाठवलंस ना आमच्या मागे. आणि या अशा अनेक गोष्टी गोष्टींमुळे अबोलीचा काही घरी अभ्यास होत नसतो. अंकुशला ते कळतं आणि तो अबोलीला पुन्हा एकदा क्लास जॉईन करूयात का असं सुचवतो, परंतु अबोली स्पष्टच नकार देते. ती म्हणते, आता नकोय क्लास वगैरे, आता पुन्हा एवढे पैसे नाही भरायचे, मला फक्त काही केस स्टडी करायचे आहे. अबोलीच्या परीक्षेसाठी आता फक्त तीन महिने राहिलेले असतात. काय केल्याने तिचा अभ्यास ठीक होईल असा अंकुश विचार करतो आणि तो अबोलीकडे येऊन म्हणतो की अशी एक जागा आहे जिथे तुझा अभ्यास उत्तम होईल, ते म्हणजे सोन्याचं ऑफिस. आता अबोलीला देखील ही गोष्ट मनापासून पटते. ती म्हणते की जर का असं झालं ना तर मी स्वतःला भाग्यवान समजेल. जिथे मी वकील बनण्याचं स्वप्न पाहिलं, जिथे पहिल्या कामाला सुरुवात झाली, तिथेच मी माझा पुढचा अभ्यास करू शकेन. अंकुश आता उद्याच त्या ऑफिसच्या मालकाशी बोलणार असतो. तर पुढील भागात अबोली ऑफिसमध्ये आलेली असते. एक पिऊन येऊन तिच्याकडे एक बॉक्स देतो आणि हे आमच्या मालकाकडनं तुमच्यासाठी असं सांगतो. त्यात फासाचा दोर पाहताच अबोली आता त्या ऑफिसच्या मालकाकडे येते. ते दुसरं कोणीही नसून विजया असते. विजया म्हणते की माझ्याशी पंगा घेशील तर ही नाचक्की तर होणारच. अबोली विजयाला चॅलेंज करत म्हणते की नाही, हा दोर तुझ्याच पायात अडकवून तुला कोर्टात तोंडावर पाडलं ना तर ॲडव्होकेट अबोली नाव लावणार नाही. अशाच नवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.